नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीमधील विद्यार्थ्यांसाठी मुळाक्षरांचे दृढीकरण करून घेणार आहे. यामध्ये समोर तुम्हाला दिसतोय, या फळ्यावरती आपण एक एक अक्षर लिहिणार आहोत. आता हा जो खेळ असा आहे की या खेळामध्ये एक गोल काढलेला आहे, त्यामध्ये वेगवेगळी अक्षरे मांडलेली आहेत. बघा, ही तुम्हाला दिसत आहेत या ठिकाणी अक्षरं. आणि या अक्षरांमध्ये काही अक्षरं डबल आहेत. बघा, या गोलामध्ये अक्षरं ठेवलेली आहेत आणि गोलाच्या शेजारीच एक चौकोन त्या मुलाला उभा राहण्यासाठी आणि त्याच्यासमोर एक रबरी रिंग आहे. असा हा खेळ आहे. तर या खेळामध्ये काय करायचंय, मुलाने या चौकोनामध्ये उभा राहून ही रबरी रिंग या अक्षरांवरती टाकायची आहे. तो ज्या अक्षरांवरती रिंग टाकेल ते अक्षर त्याला ओळखायला सांगायचं आणि त्या अक्षराचे नाव त्याने ओळखल्यानंतर त्या अक्षरापासून तयार होणारे अनेक शब्द त्याच्यावर त्याच्याकडून विचारून घ्यायचे आहेत आणि त्याचा स शब्दसंग्रह वाढवायचा आहे. असा हा खेळ आहे. तर करूया सुरुवात आपण या खेळाची.
नाही.
हा, आता बघा, ही रिंग कोणत्या अक्षरावरती पडलेली आहे आपण बघूया. हे अक्षर कोणतं आहे त्यालाच विचारूया आपण. हे अक्षर कोणतं आहे बाळा? कोणतं आहे? न. तर हे अक्षर काय आहे? न. आता बघा, मी या ठिकाणी न हे अक्षर फळ्यावरती लिहितोय आणि त्या अक्षरापासून तयार होणारे शब्द तुम्हाला सांगायचे आहेत. लक्ष दे इकडं बघा.
न. आता या न पासून तयार होणारे शब्द सांग बरं बघू. ना ना बर. आणखी? आ शब्द सांगायचा आहे मला. नळ. आणखी? नाग. बघा आणखी शब्द सांगा. सांग बरं शब्द आणखी तुला येतोय का? नथ. वा वा वा, छान. बघा अशा पद्धतीनं आपण न या अक्षरापासून अनेक त्याच्याकडून शब्द विचारून घेतलेले आहेत. बघा या ठिकाणी ही रिंग अक्षरावरती आलेली आहे आणि हे अक्षर आपण त्याला विचारणार आहोत. हे कोणतं अक्षर आहे बाळा? शाब्बास. बघा हे अक्षर ब आहे, तर या ब या अक्षरावरून आपण त्याला शब्द विचारणार आहोत. तर विचारूया आपण त्याला शब्द. बघा ब या अक्षरावरून तयार होणारे शब्द सांगा. आता ब ने सुरुवात होणारे शब्द. बदक. आ थांबा थांबा, त्याला त्याला सांगू द्या, थांबा जरा. सांग रे. बाप. आणखी सांग बरं. बाबा. आणखी सांग. आ सांग शब्द, सांग लवकर. काय शब्द? कोण सांगतंय ब ने सुरुवात होणारे पहिलीचे सांगा बरं. ब ने सुरुवात होणारे शब्द सांगा लवकर. आणखी कोण सांगतंय? हा सांगा. हा हा बस. हा हा छान.
बघ, हे कोणतं अक्षर आहे? उचल. हा, कोणतं अक्षर आहे हे? झ. कोणतं अक्षर आहे? हा, आता झ पासून तयार होणारे शब्द मला सांगायचे. तो हा, थांबा.
खाली तर
झ. आता झ ने सुरुवात होणारे शब्द सांगा. झाड. हा, दुसरा शब्द सांग. हा, झबला. छान. आणखी सांग. हा, बघा कोणतं अक्षर आहे? काढ परत या त्या खालचं अक्षर. हा, देते याजवळ. कोणतं अक्षर आहे सांग. च. आता हे अक्षर मी फळ्यावरती लिहितो आणि बघ आता च पासून तयार होणारे शब्द मला सांगायचे तू. हा, आता या ठिकाणी आहे हा च. आता च नी सुरुवात होणारे शब्द सांगा बरं. चहा. हा, चमचा. हा, चरखा. छान. तर अशा पद्धतीनं आपण या खेळामधून आपण विद्यार्थ्यांच्या मुळाक्षरांचे दृढीकरण करू शकतो आणि त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये त्या अक्षरांचा आवाज, त्या अक्षराला काय म्हणतात हे आपण निश्चितपणे ठामपणे गिरवू शकतो. तर तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.